सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी Paigambar shaikh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. नव हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांना देखील माझा मानाचा जय महाराष्ट्र. कालचं राज ठाकरे यांचं पुण्यातील सारसबाग येथे झालेलं भाषण पाहिलं. भाषण पाहून खूप जास्त हसायला आलं, कारण की कालच्या भाषणामध्ये मुख्य मुद्दे सोडून अवांतर विषयांवरच राज ठाकरे यांनी खूप जास्त आभाळ हाणण्याचा प्रयत्न केला. त्याच्याही पलीकडे जाऊन जे राज ठाकरे त्या भाषणात स्वतःहूनच म्हणाले की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरून लांब जावं याच्यासाठी तुम्हाला जातीपातीच्या राजकारणामध्ये अडकवले जाते, तेच राज ठाकरे पुण्यातील लोकांना धर्माच्या धर्मभेदाच्या राजकारणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत होते. काल राज ठाकरे यांनी भाषणाची सुरुवात अतिशय सुंदर केली. त्यांनी पुणे कसं टुमदार होतं, पुणे अगोदर कसं होतं, संपन्न होतं आणि ते कशा पद्धतीने हळूहळू भकास झालं किंवा हळूहळू पुण्याची जी वाटचाल आहे ती भकास होण्याकडे चालू आहे, याचा जो आहे तो परिचय पुणेकरांना कमी वेळेमध्ये चांगल्या पद्धतीने करून देण्याचा जो आहे तो प्रयत्न त्यांनी केला. मात्र हे सगळं करत असताना ज्या ज्या गोष्टी भाजपच्या काळामध्ये पुण्यामध्ये केल्या त्या केलेल्या गोष्टींमुळे पुणेकरांना काय मिळालं, नक्की पुणेकरांना काय लाभ झाला, या गोष्टी मात्र राज ठाकरे यांनी सांगितलेल्या नाहीत. काल राज ठाकरे यांचं भाषण, सुदैवाने त्यांची जी सभा आहे ती सभा चांगल्या पद्धतीने पार पडली. मात्र गेल्या 2 दिवस पुण्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला त्या अवकाळी पावसामुळे पुणेकरांची कशा पद्धतीने त्रेधाळ तिळपीट उडाली याच्याविषयी राज ठाकरे थोडं देखील बोलले नाहीत. वेगवेगळ्या ठिकाणी पाने तुंबण्याचे प्रकार घडले. लिटरली पुण्यातील काही रस्त्यांना नदीचे स्वरूप आलेले होते आणि या सगळ्या गोष्टी राज ठाकरेंपर्यंत का पोहोचवण्यात आल्या नाही याचं विशेष वाटतं. 2019 मध्ये राज ठाकरेंनी ज्या काही भूमिका मांडलेल्या होत्या की नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन व्यक्ती भारताच्या राजकीय पटलावर अजिबात दिसता कामा नये.
आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगतोय, 1947 साली भारताला पहिलं स्वातंत्र्य मिळालं. 1977 साली भारताला दुसरं स्वातंत्र्य मिळालं. 2019ला भारताला तिसऱ्या स्वातंत्र्याची गरज आहे. हा मोदी मुक्त भारत जर करायचा असेल, माझं या देशातल्या सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, एकत्र लढा यांच्या विरोधात.
पण हा भारताला झालेला आजार हा तुम्हाला संपवावाच लागेल.
अशा पद्धतीने ज्या राज ठाकरेंनी भूमिका घेतली आणि त्याच्यानंतर निवडणुकांचा निकाल आल्यानंतर देखील EVMवर ज्या राज ठाकरेंनी आक्षेप घेतला, EVM च्या माध्यमातून जो काही निकाल आला त्या निकालावर ज्या राज ठाकरेंनी आक्षेप घेतला ते राज ठाकरे 360 डिग्री जे आहे ते फिरले. ते का फिरले याच्या मागील कारण जे आहे ते राज ठाकरेंनी सांगणं अतिउत्तम राहील. काय काय प्रकार त्यांच्यासोबत घडला, ईडीच्या नोटिसा आल्या, काय काय झालं, ईडीच्या ऑफिसमध्ये ते गेले, काय काय गोष्टी घडल्या, काय नाही घडल्या, या गोष्टी ज्या आहेत त्या कालांतराने बहुधा समोर लोकांच्या येतील अशी मला अपेक्षा आहे. मात्र राज ठाकरे या सगळ्या गोष्टी सभा घेऊन जे काही गोष्टी सांगत आहेत त्या सभेमधून भाजपसाठी ते जे काही प्रचार करत आहेत, ज्या भाजपचा त्यांनी 2019 मध्ये प्रखर असा तीव्र असा जो आहे तो विरोध केला होता, त्याच भाजपचं आज गुणगान राज ठाकरे यांना गावं लागत आहे आणि ही शोकांतिका आहे. ज्या काँग्रेस काळामध्ये 2014च्या अगोदर ज्या प्रखरतेने राज ठाकरे सरकारवर टीका करायचे, सरकारच्या धोरणांवर, सरकारच्या कामांवर टीका करायचे, त्या पद्धतीचे राज ठाकरे आज राहिलेले नाहीत, हे अतिशय खेदाने बोलावं वाटतं. मराठीचा मुद्दा तर खूपच लांब गेलेला आहे, मराठीचा मुद्दा तर राहिलेलाच नाहीये. मात्र उत्तरेकडची कुठली तरी संस्कृती महाराष्ट्रामध्ये ज्या उत्तरेकडच्या संस्कृतीला, ज्या उत्तरेकडच्या हिंदी भाषेला राज ठाकरेंनी विरोध केला, आज तीच संस्कृती जोपासणाऱ्या लोकांच्या मंचावर जाऊन राज ठाकरे यांना त्यांचा प्रचार करावा लागत आहे. ही खूप शोकांतिका आणि खेदाची बाब आहे. महाराष्ट्र, मराठी अस्मिता, मराठी भाषा याचा एकेकाळी एक पद्धतीने ठेकाच ज्या पक्षाने घेतला होता, आज त्या पक्षाची ही दुर्दैवी अवस्था आहे आणि हे सगळं महाराष्ट्र जो आहे तो पाहत आहे. मात्र ही अवस्था त्यांची कोणी केली हा देखील खूप मोठा प्रश्न आहे की ज्या पक्षाच्या मंचावर ते काल उपस्थित होते किंवा ज्या पक्षाच्या मंचावर ते गेल्या काही दिवसांपासून, काही महिन्यापासून उपस्थित राहत आहेत, त्याच पक्षाच्या लोकांनी आणि ज्या दोन विभूतींची नावे तुम्ही घेतली, जी दोन विभूती भारताच्या राजकीय पटलावर दिसू नये असं वक्तव्य तुम्ही ज्यांच्या बाबतीत केलं होतं, त्याच विभूतींनी राज ठाकरे यांची ही अवस्था केली आहे का, हा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य मराठी माणसाला पडतो. गेल्या अनेक वर्षांपासून पुण्याचा विकास जो आहे तो पाहत आहेत. एकीकडे आम्हाला उंच आकाशामध्ये पुलावरून मेट्रो जाताना दाखवली जात आहे आणि दुसरीकडे ती मेट्रो पाहतानाच आमच्या गाडीचं जे चाक आहे ते खड्ड्यामध्ये जात आहे. तर ही जी अवस्था आहे ही पुण्याच्या विकासाची अवस्था आहे की मेट्रो जे आहे ते एक पर्यटन स्थळ झालेलं आहे, त्याचा वापर होत नाही. पुण्यामध्ये लोक कशा पद्धतीने गाड्या वापरतात, काय वापर करतात, पुण्याचं जे काही लोकांचं दळणवळणाचं जे साधन आहे त्या दळणवळणाच्या साधनाच्या अनुषंगाने पुण्याचा जो आहे तो विकास झालेला नाही आणि हे संपूर्ण पुणेकर पाहत आहेत. त्यामुळे जे पुणेकर घरातून एकदा कामाला निघाले तरीही वारंवार जे आहेत ते प्रत्येक चौकामध्ये ट्रॅफिकमध्ये अडकतात. ह्या सगळ्या गोष्टी पुणेकर गेल्या साधारण 6 ते 7 वर्षांपासून जे आहे ते प्रकर्षाने पुणेकर जे आहेत ते या गोष्टी ज्या आहेत त्या अनुभवत आहेत आणि या गोष्टी रोजच फेस करत आहेत. मात्र या सगळ्या गोष्टींवर जे आहे ते बोललं जात नाही की पुण्याचा विकास, पुण्याचे रस्ते कशा पद्धतीने डेव्हलप केले पाहिजे. अजून देखील खूप सारा स्कोप आहे, या सगळ्या गोष्टींवर बोललं गेलं नाही. आणि या सगळ्या गोष्टींची जबाबदारी, नैतिक जबाबदारी, या ज्या काही ट्रॅफिक जाम आणि इतर ज्या काही समस्या याची नैतिक जबाबदारी भाजपने का घेतली पाहिजे? कारण 2014 पासून केंद्रामध्ये भाजप आहे, 10 वर्ष जे आहे ते केंद्रामध्ये झाले, त्याच्या पलीकडे जाऊन 2014 पासून जे आहे ते भाजप राज्यामध्ये देखील आहे, त्याच्या पलीकडे जाऊन 2017 मध्ये महानगरपालिकेत जे आहे ते महानगरपालिकेमध्ये देखील भाजपची जी आहे ती सत्ता आलेली आहे. या सगळ्या गोष्टी भाजपकडे असताना देखील भाजप या पुण्याचा सारासार विकास का करू शकली नाही? का या सगळ्या गोष्टींकडे त्यांची एक हाती केंद्रात, राज्यात आणि महानगरपालिकेत देखील सत्ता असताना भाजपने पुण्याचा सर्वांगीण विकास करण्याचा जो आहे तो प्लॅनोग्राम का बनवला नाही, त्या पद्धतीने का काम केलं नाही, हे प्रश्न विचारायला हवेत खरे तर. मात्र परत त्या प्रश्नांवर पुणेकर येत असताना कुठेतरी जातीच्या आणि धर्माच्या चौकटीमध्ये स्वतः खुद्द राज ठाकरे जे आहेत ते पुण्याच्या नागरिकांना आणि त्या पुण्याच्या मंचावरून, पुण्यामध्ये येऊन पुण्यातल्या एका पक्षाच्या भाजप या पक्षाच्या मंचावरून सबंध महाराष्ट्राला जे आहे ते उद्देशून त्या सगळ्या गोष्टी करत आहेत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. राज ठाकरे यांना सगळ्यात पहिली गोष्ट तर मला एक निक्षून सांगायची आहे की राज ठाकरे ते पुण्यातलं ज्या ठिकाणाहून राम गणेश गडकरी यांचा पुतळा उखडून फेकला गेला ते संभाजी पार्क नाहीये, ते छत्रपती संभाजी महाराज उद्यान आहे. तर त्याला छत्रपती संभाजी महाराज उद्यान म्हणा. सगळ्यात पहिली गोष्ट तर मला ही तुम्हाला निक्षून सांगायची आहे आणि छत्रपतींचा मावळा म्हणून मला ही गोष्ट तुम्हाला निक्षून सांगायची आहे. आणि त्या छत्रपती संभाजी महाराज उद्यानामधून राम गणेश गडकरी यांचा जो पुतळा उखडून फेकला ते काय नितीन गडकरी यांचे नातेवाईक वगैरे होते, या सगळ्या काहीतरी गैरसमजातून आणि या काही अज्ञानातून कोणी तो पुतळा जो आहे तो फेकलेला नाहीये. त्या ठिकाणी राम गणेश गडकरी यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित राजसन्यास नावाचं एक नाटक लिहिलेलं होतं आणि त्या नाटकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी होईल अशा पद्धतीचं जे आहे ते लेखन जे आहे, अनैतिहासिक जे लेखन आहे ते त्या नाटकामध्ये, राजसन्यास या नाटकामध्ये लिहिलं गेलेलं होतं. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जे आहे छत्रपती संभाजी महाराज उद्यान नावाने ते उद्यान जे आहे ते जंगली महाराज रोडवर आहे. त्या छत्रपती संभाजी महाराज उद्यान या नावाने असलेल्या उद्यानामध्ये राम गणेश गडकरी यांचा पुतळा का म्हणून लावावा आणि कशासाठी लावावा या प्रश्नाचं उत्तर कृपा करून तुम्ही द्यावं. उद्यानाचं नाव छत्रपती संभाजी महाराज उद्यान, छत्रपती संभाजी महाराजांच्या उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा असला पाहिजे, मग त्या ठिकाणी राम गणेश गडकरी यांचा पुतळा काय करतोय हा प्रश्न तुम्हाला कधी पडला नाही का? तर त्या ठिकाणी हे जे सांस्कृतिक जे आहे तो अतिवाद जो आहे तो करण्याचा प्रयत्न काही लोकांनी जो आहे तो मागच्या काळामध्ये केला आणि तो सांस्कृतिक अतिवाद जो आहे तो उखडून फेकण्याचं जे काम आहे ते त्या ठिकाणी काही मावळ्यांनी जे आहे ते 2017 मध्ये केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या मावळ्यांनी तो राम गणेश गडकरी यांचा पुतळा उखडून फेकला त्या मावळ्यांना जे आहे 5 लाख रुपयांचं बक्षीस जे आहे ते नितेश राणे यांनी त्यावेळी दिलं. ज्या नितेश राणे यांचा प्रचार तुम्ही यावेळी भाजप पक्षाच्या माध्यमातून जे आहे किंवा भाजपसाठी जो आहे ते तुम्ही करत आहात, तर या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्ही देणार आहात की नाही देणार आहात? सगळ्यात पहिली गोष्ट तर त्या उद्यानामध्ये राम गणेश गडकरी यांचा पुतळा काय करतोय? राम गणेश गडकरी यांचा पुतळा जर तुम्हाला लावायचाच आहे तर तो वेगवेगळ्या नाट्य मंदिरांमध्ये लावा. छत्रपती संभाजी महाराज उद्यान या नावाच्या उद्यानामध्ये तुम्हाला राम गणेश गडकरी यांचा पुतळा कशासाठी हवाय? दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताय की अजित पवारांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, पवार साहेबांनी जातीपातीचं राजकारण केलं. सर्वात पहिली गोष्ट, जातीपातीच्या राजकारणाला आणि जात व्यवस्थेला हजारो वर्ष या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये झालेली आहे. उद्या तुम्ही उठून म्हणाल की मनुस्मृतीत सुद्धा शरद पवार साहेबांनीच लिहिली होती, तर ह्या गोष्टीवर लोक हसतील. जातीपातीचं राजकारण नाहीये, जात व्यवस्था आणि जातींच्या माध्यमातून जे काही शोषण करण्यात आलं समाजाचं, हे काही शोषण आतापासून झालेलं आहे का? हे शोषण पूर्वापारपासून झालेलं आहे. आणि त्या शोषणाच्या विरोधामध्ये कित्येक महामानव महापुरुष जे आहेत ते या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जन्मले. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या जाती व्यवस्थेच्या आणि जातीपातीच्या जे काही शोषण आहे याच्या विरोधामध्ये त्यांनी आवाज उठवला. त्यांनी त्यांच्या स्वराज्यामध्ये सर्व जातीच्या मावळ्यांना जो आहे तो थारा दिला. त्यांनी सगळ्यांना जे आहे ते सामावून घेतलं त्याच्यामध्ये. हा इतिहास आहे. आता हा जो इतिहास आहे हा इतिहास लोकांच्या समोर आल्यानंतर याच्यामध्ये काय जातीपातीचं राजकारण होतं का? हा इतिहास आहे. हा इतिहास लोकांना सांगू नये का? का इतिहास तुम्ही लपून ठेवताय का? तुम्ही कशासाठी लपून ठेवताय आणि का लपून ठेवताय? तुम्ही म्हणताय की अजित पवारांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. तुम्हाला माहिती आहे का, पुण्यामध्ये 2010 साली लाल महालामध्ये दादोजी कोंडदेव यांचा जो पुतळा आहे तो दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हलवण्यात आला. तो पुतळा ज्यावेळी हलवण्यात आला त्यावेळी अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री होते. अजित पवारांची भूमिका काय आहे विचारा बरं आत्ता देखील. तो पुतळा हलवला त्याच्यावर त्यांची भूमिका काय आणि तुमची भूमिका देखील काय आहे ही संपूर्ण महाराष्ट्राला जी आहे ती पाहायचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांविषयी जी आहे ती तुमची भूमिका एबीपी माझावर तुम्ही एकेकाळी दिलेलीच होती, ती भूमिका देखील मला दाखवायचीच आहे.
संभाजीराजे हे जाऊन वडिलांशी भांडून मोगलांना मिळाले होते, हेही तितकंच सत्य आहे ना. म्हणजे ज्यांच्या विरोधात लढण्यात महाराजांची हयात गेली त्यांना जाऊन तुम्ही मिळालात, हेही सत्यच आहे ना.
आता ही भूमिका सगळ्यांनी पाहिलेलीच आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांविषयी तुमची ही भूमिका होती. ज्यांनी पुतळा उखडून फेकला त्यांना विचारताय की तुम्हाला राम गणेश गडकरी कोण होते ते माहिती आहे का? माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज कोण होते हे माहित आहे का तुम्हाला? जर माहिती असते तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांच्याविषयी बोलला नसता. आणि तो राम गणेश गडकरी यांचा जो पुतळा त्या ठिकाणाहून काढून टाकला त्यांचंही तुम्ही कौतुक केलं असतं जर तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज कोण आहेत हे जर माहित असतं.
त्याच्याही पलीकडे जाऊन राज ठाकरे स्वतः जातीपातीचं एवढं राजकारण केल्यानंतर जे आहे ते त्या ठिकाणी सांगतात की मशिदींमधून जे आहे ते फतवे निघत आहेत. कुठल्या मशिदींमधून फतवे निघाले तो? तुमच्याकडे कुठल्या मशिदींचे व्हिडिओ आलेत का? व्हिडिओ आले असतील तर जरा दाखवा आम्हाला पण कुठल्या मशिदींमधून फतवे निघाले. पुण्यामध्ये मुस्लिमांचा एक मेळावा त्या ठिकाणी घेतला गेला होता आणि त्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी पुण्यातल्या काही म्हणा किंवा मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज त्या ठिकाणी जमा झालेला होता. मला कुठल्याही गोष्टी लपवायच्या नाहीत आणि सत्य अजिबात सांगताना जे आहे ते मला मागे पुढे पाहायचं नाहीये. कुठल्याही गोष्टींच्या बाबतीमध्ये सत्य सांगताना जे आहे मला मागे पुढे अजिबातच पाहायचं नाही. फक्त काय काय सांगितलं ते व्यवस्थित ऐका.
और जवार और अतराफ के चार कैंडिडेट्स की हिमायत की जाए, जिसमें पूना शहर से जनाब रविंद्र धंगेकर, जिनकी निशानी हाथ का पंजा है, उनकी हम हिमायत करते हैं. इसी तरीके से शिरूर कॉन्स्टिट्यूएंसी से जनाब अमोल कोल्हे साहब को की हम हिमायत करते हैं, जिनका सिंबल तुतारी है. इसी तरीके से बारामती कॉन्स्टिट्यूएंसी से हम मोहतरमा सुप्रिया सुले की हिमायत करते हैं, जिनका सिंबल तुतारी है. और इसी तरीके से मावल कॉन्स्टिट्यूएंसी से मोहतरम जनाब संजोग वाघेरे की हिमायत करते हैं, जिनका सिंबल मशाल है. इन तमाम चारों कैंडिडेट्स की हम हिमायत करते हैं और तमाम भाइयों से अपील करते हैं कि इन चारों उम्मीदवारों की भरपूर।
पुण्यामध्ये मुस्लिमांचा एक मेळावा झाला, मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम त्या ठिकाणी सामील झाले आणि त्या सामील झालेल्या मुस्लिम समाजासमोर त्या ठिकाणी कुठल्याही मौलानाने नाही, समाजातीलच काही प्रतिनिधींनी जे आहे ते पुणे लोकसभेतून रवींद्र धंगेकर, त्यानंतर बारामती लोकसभेतून सुप्रियाताई सुळे, त्यानंतर शिरूरमधून जे आहे अमोल कोल्हे आणि मावळमधून जे आहे ते वाघेरे, त्यांना जे आहे ते त्या ठिकाणी समर्थन दिलं. आता या गोष्टी फक्त मुस्लिम समाजानेच केल्यात का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण जे जे उमेदवार किंवा जे जे लोक राजकारणामध्ये राजकीय पक्षांमध्ये आहेत त्यांना या गोष्टी माहिती आहेत की ज्यावेळी एखादा उमेदवार निवडणुकीला उभा राहतो त्यावेळी तो उमेदवार सर्वच समाजाच्या लोकप्रतिनिधींना किंवा सर्वच समाजाच्या त्या ठिकाणी जे जे सिनियर लोक असतात त्यांना भेटण्याचा आणि त्यांच्याकडून पाठिंबा घेण्याचा प्रयत्न करतो. आता या गोष्टी काय मुरलीधर मोहोळ यांनी केलेल्या नाही. मुरलीधर मोहोळ यांनी हिंदू समाजाचे देखील मेळावे घेतलेले आहेत. त्यांच्या फेसबुकच्या अकाउंटवर जाऊन पहा तुम्ही की त्या ठिकाणी साळी समाज असेल, त्या ठिकाणी रिक्षा चालक असतील, त्या ठिकाणी इतर वेगवेगळे समाजाचे जे काही प्रतिनिधी असतील त्यांचे त्यांनी संमेलनं घेतलेले आहेत. लिटरली ब्राह्मण समाजाचे देखील 2 वेळा जे आहे ते त्यांनी त्या ठिकाणी मेळावे आणि कार्यक्रम घेतलेले आहेत. याचा अर्थ त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाने फतवे काढले असं म्हणायचं का तुम्ही की भाजपलाच मतदान करा, असे ब्राह्मण समाजाने पुण्यामधून फतवे काढलेले आहेत का? याचं उत्तर कृपा करून राज ठाकरे यांनी द्यावं आणि त्यांच्या बाजूला उभ्या असलेल्या मुरलीधर मोहोळ यांनी देखील द्यावं. का द्यावं? कारण हेच मुरलीधर मोहोळ रमजान ईदच्या वेळेस ईदगाहच्या ठिकाणी मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी जातात. हेच मुरलीधर मोहोळ मुस्लिम समाजाचाच एक भाग असलेल्या बोहरी समाजाच्या इफ्तार पार्टींना जातात, इफ्तारच्या कार्यक्रमामध्ये जातात आणि त्यांच्या शुभेच्छा घेतात. त्यांच्या लिटरली मशिदीमध्ये, प्रार्थना स्थळांमध्ये जाऊन जे आहे ते मुरलीधर मोहोळ त्या लोकांशी संवाद साधतात. या गोष्टी कुठे जातात हो? त्या ठिकाणी जाऊन तुम्ही असं बोलता का की सकल ब्राह्मण समाजाने आमच्यासाठी जो आहे तो फतवा काढलेला आहे आणि आम्हाला समर्थन देणार आहे, असं तुम्ही सांगता का त्या ठिकाणी जाऊन? मग कशासाठी तुम्ही समाजामध्ये जो आहे तो द्वेष निर्माण करताय? एखाद्या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांनी ब्राह्मण समाजाचे त्या ठिकाणी दोन कार्यक्रम जरी घेतली तर काय संपूर्ण ब्राह्मण समाज हा मुरलीधर मोहोळ यांच्या मागे आहे का? आहे का मागे? त्या ठिकाणी साळी समाजाचा जर एखादा मेळावा, एखादा कार्यक्रम घेतला तर त्या साळी समाजाच्या कार्यक्रमामध्ये समजा 100-200 लोक आले तर काय संपूर्ण साळी समाजाचा पाठिंबा जो आहे तो काय मुरलीधर मोहोळ यांना असतो का? एखाद्या ठिकाणी जर वेगवेगळ्या समाजाच्या कुठल्याही घ्या की मेळावे हे होतच असतात, मग त्या संपूर्ण समाजाचा पाठिंबा काय त्या ठिकाणी त्या एखाद्या विशिष्ट नेत्याला असतो का? कधीतरी असतो का? त्याचं उत्तर कृपया करून द्यावं. आणि याच्याही पुढे जाऊन तुम्ही म्हणाल की आता तुम्ही मुस्लिमांच्या बाबतीत बोला, मी मुस्लिमांच्या बाबतीत देखील बोलतो. कोंढव्यासारख्या भागामध्ये जे जे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत त्यातले 90% पेक्षा जास्त लोकप्रतिनिधी हे अजितदादांच्या मागे आहेत आणि हे सगळे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आढळराव पाटील यांचा प्रचार करत आहेत. लिटरली हडपसर भाग घ्या तुम्ही, सय्यदनगर भाग घ्या तुम्ही, या ठिकाणी जे जे लोक अजितदादांच्या गटामध्ये गेलेले आहेत त्या आढळराव पाटील यांचा प्रचार करत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये देखील जे जे मुस्लिम अजितदादा यांच्या गटामध्ये गेले त्यांनी सौ सुनेत्रा पवार यांचा जो आहे तो प्रचार केला, केला का नाही याची उत्तरे कृपया द्यावी. मग या सगळ्या गोष्टी होत असताना राज ठाकरेंसारखी व्यक्ती काय करत होती? काय तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचे प्रश्न, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत प्रश्न पडले नाही का? का उगाच एखाद्या काहीतरी एका समाजाला शत्रू दाखवायचं आणि दुसऱ्या समाजाला जे आहे ते संघटित करायचं, हा जो काही पायंडा आपण पाडण्याचा प्रयत्न करत आहात ना, हा माझी अशी तुम्हाला विनंती आहे की हा पायंडा कृपा करून बंद करा. याच्यातून देशाचा काहीही फायदा होणार नाही. तुम्हाला काय वाटतंय की आम्ही मान्य करतो की समाजामध्ये काही धर्मांध वृत्ती आहेत, आम्ही मान्य करतो, परंतु त्या धर्मांध वृत्तींची नावं घेऊन किंवा त्या धर्मांध वृत्ती काहीतरी खूप मोठं काहीतरी आहे असं काहीतरी दाखवून देशामध्ये असलेल्या बहुसंख्य अशा हिंदू समाजाला धर्मांध बनवल्याने काय नक्की मिळणार आहे? आता तुम्ही म्हणताय की गेल्या 10 वर्षामध्ये ह्या लोकांना डोकं वर काढायला मिळालं नाही. कुठल्या समाजाला डोकं वर काढायला मिळालं नाही तुमचं असं म्हणणं आहे? मुस्लिम समाजामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये शिक्षणाचं जे प्रमाण आहे ते वाढलं आहे. मुस्लिम मुलींमध्ये देखील जे आहे ते गेल्या 10 वर्षामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलं आहे. IAS officer बघा, IAS ऑफिसरमध्ये देखील मुस्लिमांचं प्रमाण वाढलेलं आहे. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये पास होणाऱ्यांचं जे आहे ते मुस्लिमांचं प्रमाण वाढलं आहे. मुस्लिम समाज हा वेगळ्या पद्धतीनं जे आहे ते या सगळ्या गोष्टींकडे पाहतोय आणि मुस्लिम समाजाला त्याच्या ज्या काही गोष्टींमुळे त्यांचं नुकसान झालं त्या गोष्टींची खूप साऱ्या प्रमाणामध्ये जे आहे ती उपरती झाली आणि त्यांनी शिक्षणाकडे जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा जो आहे तो वळवलेला आहे. आता या सगळ्या गोष्टी होत असताना देखील तुमच्याच विचारांना खतपाणी घालणारे काही लोक जे आहेत त्याला UPSC जिहाद म्हणतात, काही काही गोष्टी म्हणतात. आता मतदान करायला गेलं तर वोट जिहाद म्हणतात. आता मी इथं व्हिडिओ बनवतो तर तो व्हिडिओ जिहाद म्हणतील. मग मुस्लिम समाजाने करायचं काय ह्या प्रश्नाचं उत्तर कृपा करून तुम्ही द्यावं की तुम्ही कुठलीही गोष्ट मुस्लिम समाजाने कुठलीही जर कृती केली तर त्याला कुठल्याही पद्धतीने जिहाद अमकं ढमकं ह्याच्यामध्ये जर अडकवणार असाल तर मुस्लिम समाजाने नक्की करायचं काय? तुमचं ऐकायचं का मुस्लिम समाजाने? आणि तुम्ही आहात कोण मुस्लिम समाजाला मार्गदर्शन करणारे? हा माझा प्रश्न आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, मुस्लिम समाजामध्ये काही मागासलेल्या बुरसटलेल्या गोष्टी 100% आहेत आणि त्या गोष्टींवर मुस्लिम समाज सुधारणा चळवळीच्या माध्यमातून असेल किंवा या वैचारिक चळवळीत नसलेले लोक देखील या सगळ्या विषयांवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहेत. प्रॉब्लेम काय होतोय की अशा पद्धतीने सुधारणावादी विषयांवर काम करणारे लोक माध्यमांमध्ये दाखवले जात नाही, त्यांना वेगळा जो आहे तो मोठ्या पद्धतीने मंच उपलब्ध होत नाही. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये कशा पद्धतीने सुधारणेवर काम होत आहे या सगळ्या गोष्टी इथल्या बहुसंख्य असलेल्या हिंदू बांधवांकडे पोहोचतच नाही आणि त्याचाच जो काही गैरफायदा आहे ते भाजपसारखे पक्ष, राज ठाकरे यांच्यासारखी व्यक्ती जे आहे ते घेतात आणि बहुसंख्य हिंदू समाजाला जे आहे ते मूर्खात काढण्याचं काम करतात. आम्ही कित्येकदा चॅलेंज करतो की तुम्ही सुधारणावादी विषयांवर आमच्यासारख्या लोकांना तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी का बोलवत नाही आणि आमची जी मतं आहेत ती का घेत नाही तुम्ही? ते याच्यासाठी घेत नाहीत कारण की जर आमची मतं त्यांनी घेतली, आमची जर प्रतिक्रिया त्यांनी घेतल्या तर त्या प्रतिक्रियांमुळे समाजातील तणाव जो आहे तो कमी होईल. मात्र तो तणाव यांना कमी करायचा नाही. आज आपण पाहतोय की मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण हळूहळू जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. सुधारणावादी चळवळींवर जे आहे ते काम करणारे लोक आज माझ्यासारख्या माणसाला देखील आपण कित्येक मोठमोठ्या वेगवेगळ्या विषयांवर जे आहे ते बोललो, माझ्यासारख्या माणसाला देखील समाजामधून चांगल्या पद्धतीने जो आहे तो प्रतिसाद मिळत आहे. विरोध होत नाहीये का? विरोध देखील 100% होतोय. कुठल्या सुधारणावादी विचार मांडणाऱ्या व्यक्तीला समाजाने विरोध केलेला नाही, तर विरोध देखील होतोय. मात्र हा विरोध देखील जो आहे तो पचवून आम्ही पुढे जाऊन समाजामध्ये सुधारणावादी विचार मांडतोय आणि तो सुधारणावादी विचार जो आहे तो समाज स्वीकारतोय. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या मोठ्या प्लॅटफॉर्मवर का दाखवल्या जात नाहीत हा माझा प्रश्न आहे. आणि या सगळ्या गोष्टी दाखवल्या जात नाहीत, समाजामध्ये या पद्धतीचे लोक काम करतायत हे समाजाला दिसत नाही. त्याच्यामुळे राज ठाकरे यांच्यासारखी व्यक्ती, भाजपसारखा पक्ष जो आहे तो या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो फायदा घेतो. पुण्यामध्ये जे आहे ती निवडणूक आहे, लोकसभेची 13 तारखेला मतदान आहे. मतदान कोणाला करायचं हा सगळ्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मात्र हे मतदान करत असताना कोण संविधान वाचवण्याचा प्रयत्न करताय, संवैधानिक मूल्यावर कोण चालतंय, कोण 10 वेळा धर्माचा उल्लेख करतोय, 10 वेळा धर्म धर्ममध्ये आणतोय, या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो विचार करा. त्या गोष्टीचं फक्त भांडवल होतंय. माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, यावेळेस 2024 सालचं मतदान करताना नोटबंदी लक्षात ठेवा. या नोटबंदीमुळे जे आहे ते समाजातील तळागाळापर्यंतच्या लोकांना जो आहे तो त्रास झाला. कित्येकांचे उद्योग बंद झाले. स्वतः राज ठाकरे म्हणाले की देशभरातून 6 लाख जे आहेत ते उद्योजक जे आहेत ते देश सोडून बाहेर गेले. ते का गेले याचा कृपा करून विचार करा. मतदान करताना पाशवी पद्धतीने लावल्या गेलेल्या लॉकडाऊनचा विचार करा. तुमच्यातीलच कित्येक लोकांना गावापर्यंत चालत जावं लागलं होतं, त्यांच्या कुठल्याही पद्धतीने सोय झालेली नव्हती. या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो विचार करा. लिटरली एका गोष्टीचा तर महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसाने विचार करावा की ज्यावेळी त्या महाराष्ट्रामध्ये राज्य सरकार सीएम फंडमध्ये जो आहे तो पैसा गोळा करत होते, सीएम फंडाच्या माध्यमातून जे आहे ते महाराष्ट्राच्या लोकांना मदत करत होते. महाराष्ट्राच्याच लोकांना काय, तर महाराष्ट्रातून जे बाहेर जे आहेत ते वेगवेगळ्या प्रांतामधून वेगवेगळ्या राज्यामधून लोक आलेले आहेत त्यांना देखील जो आहे ते महाराष्ट्र सरकार मदत करत होतं. त्यावेळी ह्या भाजपच्या लोकांनी सीएम फंडामध्ये पैसे न टाकता पीएम केअरमध्ये पैसे टाका म्हणून तुम्हाला सांगितलं होतं आणि त्या पीएम केअरचा हिशोब देखील तुम्हाला दिला गेलेला नाही. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवा. त्याच्याही पलीकडे जाऊन सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान लक्षात ठेवा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या बाबतीमध्ये भगतसिंग कोश्यारी यांनी केलेलं अश्लील वक्तव्य लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत केलं गेलेलं आक्षेपार्ह जे वक्तव्य आहे ते लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टी का लक्षात ठेवा? कारण या गोष्टींच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभरातून कित्येक शिवप्रेमी आणि महामानवप्रेमी जे आहेत ते रस्त्यावर उतरले होते आणि त्या सगळ्या लोकांचं कुठलंही मत, कुठल्याही भावना लक्षात न घेता त्यांच्या भावनांना केराची टोपली दाखवण्याचं जे काम आहे ते या भाजपच्या लोकांनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे यांनी महानगरपालिकेची निवडणूक देखील लांबवण्याचा जो आहे तो प्रकार केलेला आहे. आणि त्या सगळ्या प्रकारानंतर ही जी निवडणूक आहे 2024ची ही पहिली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये या भाजपच्या लोकांना त्यांची जी आहे ती जागा दाखवण्याचं काम या सुज्ञ पुणेकरांनी, त्या जिजाऊ साहेबांनी पुण्यामध्ये सोन्याचा नांगर फिरून जे पुणे वसवलं, ज्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली, त्या ठिकाणाहून जे आहे ते पुणेकरांनी या भाजपला मत देणं कितपत योग्य राहील याचा विचार करा आणि या भाजपला पाडेल अशाच कॅन्डिडेटला जे आहे ते आणि जो उमेदवार सदा सर्वथा तुमच्या सोबत राहील, सर्वसामान्यांचा जो आहे तो प्रतिनिधी राहील, अशाच उमेदवाराला जे आहे तो तुम्ही मत द्या, अशीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.